हाय युट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का तुम्ही सगळे? झालं बघा चालू. मी इकडं हाय म्हणलं की तिकडं आत्याचं अगं ही इकडं राहिलं की तसलंच असतंय आत्याचं, मला काढून देत नाही ते व्हिडिओ. आणि काय तर आ आता लपून लपून काढायला लागले होते. म्हणलं मामा म्हणलं इथं हो का इथं हे पाणी अं, इथलं चालू कर. मामा इथं बसलं, मामांच्या हाताने होत नाही ना मामाला, तर मामा इथं बसल्यात पा हे धरत असं काहीतरी गवत काढत्यात. आणि म्हणलं तवर पाच मिनिटात काढावं, तर आत्याचं अगं इकडे की काम आहे असंच करते त्या. सासा असं असं सासा हाय की नाही? तर बाई काय करावं, कुणा कुणाला माझं व्हिडिओ तर लय बोरिंग बोरिंग वाटायला लागल्यात. अं, नाही असत्यातच बोरिंग, त्याचा काही विषय नाही म्हणा. थांबा बसून बोलत्या. अं, हं. तर तर एक जर म्हणते सोनीचं व्हिडिओ लय बोरिंग असतात. आता काय करू, माझी मजबुरी तर ब- सगळ्यांना माहितीच आहे की. मग काढावं आपलं तेवढं एक दोन रुपयाची मदत तर काय तुम्ही अं, मदत म्हणजे तुम्ही बघितल्यावर मला मदत होईल ना तेवढीच. मग लोकांचं पगारी घेऊन घेऊन अं, हे झालं, काय म्हणतात, अं, काय पण करायला लागली लोक. आणि मी तर आता शंभर एक व्हिडिओ झालं माझं, तरी पण मला आणखी अं, तुम्ही काय अं, हे करत नाही, काय म्हणतात, सपोर्ट करत नाही, काय नाही. एवढं दोन हजार सबस्क्राईब आणि बघतात अं, एक हजार, आणि मग कसं टाकू व्हिडिओ आणि काय. मला पण वाटायला लागलं आपण पण बोर झालो आणि बघणारी पण बोर झाली. मग त्यामुळं काय टाकूच वाटेना बाई मला. मग आता टाकू का नको व्हिडिओ, हे असलंच असतात माझं झाडातलं आणि वनातलं. मग तुम्हाला दाखवते आमच्या रानात काय आलंय, हा, म्हणजे अं, मनानेच आलंय. मग आता ती कशाची भाजी आहे मला सांगा. हम्म, आता बाप्पा तर म्हणलाय ती आता कशाची तरी आहे, पण आता माझ्या लक्षात नाही राहिल्या. तुम्हाला दाखवते, कोणी कोणी खाल्ली ती पण सांगा बरं का कमेंट मध्ये. हम्म बोरिंग बोरिंग कोणी म्हणू नका बरं का. हा. मला लय मग टेन्शन येतंय, मग मला वाटतंय काढावंच नाही व्हिडिओ, मग तसंच राहू द्या, जाऊ द्या, पडू द्या असं वाटतंय. आता सगळ्यांनी इतक्या दिवस माझ्या पहिल्या व्हिडिओला सगळ्यांनी सपोर्ट केला बघा, नवीन नवीन. मग हा मला माहित आहे तुम्हाला माझं व्हिडिओ का बोरिंग वाटायला लागल्यात, कारण माझ्या व्हिडिओमध्ये भांडण नसतंय कुणाचं, मी चाड लावत नाही कुणाच्या, अजून अं, कुठं बाहेर फिरायला जात नाही, तुम्हाला असं नवीन नवीन जागा दाखवत नाही, म्हणून बोरिंग वाटतात ना. मला पण माहिती आहे, पण काय करू मग मी आता.
घरचे तर सपोर्टला पाहिजेच की. भांडणं तर कुणासंग करू बळच? मला भांडायला लय अं, कवा भांडू त्यांना? माझं मला काम आवरता आवरता नाकी नऊ आलेलं असतंय आणि कवर भांडत बसू, हाय की नाही? तर बघा आता एवढं एवढं आता रान आमचं झालंय चांगलं. तर आता मी ह्यात लावणार आहे काय माहीत का, अं, भाज्या लावणार आहे, भाज्या आणखी अं, ही काय म्हणतात अं, गवार, आणखी अं, असं काहीतरी फळभाज्या आणि पालेभाज्या लावावं म्हणलं. मग आता लावायचं आता आ- आताशी तर पाऊस नाही का कमी आलाय, त्याच्यामुळं पोरांना पण आणायला सोडायला जावं लागतंय. मग अं, लय होतंय मला एकटीलाच काम आणि त्याच्यामुळे वेळच मिळत नाही. तेवढं राहिलं की थोडं गवत राहिले, थोडं गवत आणि काय करू मग? हो कसलं झाडाला फळं आल्यात आमचं सारखं येतात. एक फळ जाऊ म्हणजे एक सीझन जाऊस तर लगेच येतात, एक सीझन जाऊस तर लगेच येतात. आमच्या इकडं झाड झाड आणि ही माळ दाखवायशिवाय दुसरं काहीच नाही. काय करावं आता दुसऱ्यांकडं? आता मग माझी एखादी पगार झाली तर मग मी नाही जायचे बाहेर कुठं तरी, मग नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पण दिसन. हम्म दिसल का नाही? मग काय तर. आणि एक बाईने तर मला कमेंट केली, कोण आहे काय माहिती. आधी तरी एक म्हणली अं, काय म्हणली होती बघा, माझ्या ध्यानातनच गेलं. हां लय बडबड करते, फुकटची बडबड करते. तर मग तिला पण रिप्लाय दिलता कोणीतरी, म्हणल्या जाऊ दे सोन्या, मी तिच्या आय डीला गेले पण तिला एक पण लाईक नाही न व्ह्यूज पण थोडेच आहेत म्हणून तुझ्यावर जळती. जळू द्या व जळू द्या, जलनेवाले की दुवा म्हणत नाही ती का, तसं असेल. पण मला तर दुवा बी लागत नाही आणि काहीच लागत नाही. काय करावं, मला तर काढूच वाटत नाही आणि टाकूच वाटत नाही. मग म्हणजे दहात नाही एक कमेंट तशी येते बघा. आणि कालच्या परवाच्या व्हिडिओला पण आलती बघा एक कमेंट, काय तर सोने कुत्रे हाय काय बोलती ग. मग आता काय बोलू सांगा बरं, मला त्याच मॅडमला विचारायचंय, हाय नाही बोलू मग काय बोलू? आता आपण पहिल्यांदा कोणाला भेटलं तर हाय हॅलो असंच बोलतो की, मग मी काय बोलू तिला आता? तिला तुम्ही सगळे विचारा बरं काय मग म्हणू. माझ्या परवाच्या व्हिडिओमध्ये आहे, मग म्हणून मला इंटरेस्ट नाही आला. मग मग म्हणलं बाया आपल्याला काय पण म्हणायला लागले ती, काय आपल्याला बोलायला येत नाही का म्हणूनच आपल्याला असं करायला लागले ती, हाय की नाही? मला पण माहिती आहे हो बोरिंग असतात, कारण असल्या माळातलं कोण बघायला लागलंय, सगळ्यांना नवीन नवीन रेसिपी आवडतात. आणखी बाहेर फिरायला गेलेलं वेगवेगळं हे मागचं तसलं असतंय ते बघायला, काय म्हणतात आम्ही इथं गेलो फिरायला तिथं गेलो फिरायला असं आवडतंय.
हाय का नाही? तर चला तुम्हाला मी दाखवते भाजी कशाची आहे, सांगा बरं का मला. जाऊ द्या, लय नका विचार करू, पण बघत जावा की कोणीतरी सगळे बघत जावा. असलं कसं तरी येडं वाकडं बघत जावा. बंद करू काय? कुठनं करू बंद?
वर वर खाली बरोबर.
वर वडू का?
खाली जा. असं कर बंद, कर बंद.
बस का, बस का, झालं की बंद.
चालू आहे.
ते राहिलेलं नळीतलं पाणी येतंय व मामा, राहू द्या. तर तुम्हाला दाखवते मी भाजी. मग ती कशाची म्हणजे भाजी, बाप्पा म्हणलाय भाजी आहे, मला पण नाही माहिती ती भाजी आहे का, मी बघितलीच नाही कधी आयुष्यात जन्मल्यापासून. हो का ही भाजी? आव काट आहे ते की आहो ह्याला मामा, काटच आहेत बाई ह्याला तर. हो का असली, हो का एवढी आली इथं. ही भाजी सांगा बरं कशाची आहे. तिथं खाली काट पण आहे तर नका पाला असला आहे त्याचा, दिसला का? हो का? तरी सांगा बरं का भाजी कशाची. आयु भाजी बी सांगा कशाची आहे आणि कशी लागते ती पण सांगा. हम्म आणि बघत जावा, बोरिंग वाटलं तरी बघायचं, त्याला काय होत नाही. आणि लाईक पण करत जावा बरं का. तर चला बाय.